नमस्कार. मला अक्षरगट 1 आणि 2चे भरपूर व्हिडिओ बनवल्यानंतर बऱ्याचशा कमेंट आल्या. माझ्या मैत्रिणी आहेत किंवा इतर ज्यांनी कोणी पाहिले व्हिडिओ त्या सर्वांच्या कमेंट आल्या की जे वाचन करते अक्षरगट 1 आणि 2चे वाचनपाठ शब्द वाचन करणारी मुलगी पहिलीतच आहे का? तर ती मुलगी जे वाचनपाठ वाचन करते, वाक्य वाचन करते, ती मुलगी ही आहे. तिचं नाव राजवर्धिनी आहे. आणि तुमच्या माहितीसाठी सांगू इच्छिते की ही सध्या इयत्ता पहिलीमध्ये नाही, ती आत्ता सध्या अंगणवाडीत आहे. पण अंगणवाडीत असून देखील ती अतिशय सुंदर वाचन आणि लेखन करते. हे कशामुळं? तर प्रॉपर अक्षरगटानुसार गेल्यामुळे. त्यानंतर ती गणिती क्रिया देखील अतिशय छान करते. मी जे दिलेले आहेत गणिताच्या 9 भाषेतून अंक ओळख, परत गणित अंक लक्षात राहण्यासाठी ज्या विविध कृती दिलेल्या आहेत त्या पद्धतीने हिचा अभ्यास घेतल्यामुळं ती अतिशय छान वाचन लेखन करते. ठीक आहे तुझा. आता याचा अर्थ सगळेच अंगणवाडीतले विद्यार्थी वाचू शकतात का? तर मला आवर्जून सर्व पालकांसाठी आजचा हा व्हिडिओ आहे की सर्वच मुलांची शिकण्याची गती ही काही समान नसते. माझ्या मार्गदर्शिका आहेत महाराष्ट्र राज्याच्या ज्ञानरचनावादी प्रणेत्या आदरणीय प्रतिभा भराडे मॅडम. ह्यांनी 2019 साली त्या मला गट शिक्षणाधिकारी म्हणून लाभल्या आणि त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं की अक्षरगटानुसार मुलांना कसं शिकवायचं किंवा ज्ञानरचनावाद काय आहे. आत्ता हे सध्या जे मी व्हिडिओ बनवते हे सर्व मी त्यांच्याकडून शिकलेली आहे, त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन शिकलेली आहे. त्यानंतर हे सर्व मटेरियल तुम्हाला कुठेही उपलब्ध होणार नाही. हे सर्व अक्षरगटांचं सर्व मटेरियल मी स्वतः तयार केलेलं आहे. गणिताचा अभ्यास देखील मी स्वतः तयार केलेला आहे. तर मला मेन मुद्दा काय सांगायचा आहे की त्यांचं एक वाक्य कायम असतं की प्रत्येक मूल शिकू शकतं, ह्यावरती तुम्ही विश्वास ठेवा. तर आता कसं असतं, सगळ्याच मुलांची बुद्धिमत्ता काही समान नसते, पण एक आहे, त्यांनी एक विश्वास आम्हाला दिला की प्रत्येक मूल शिकू शकतं आणि हे मी सिद्ध देखील करून दाखवलं. 2019 आणि 20 मध्ये लॉकडाऊन होतं. लॉकडाऊनमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचं नुकसान झालं. त्यावेळेस मुलांच्या शिक्षणामध्ये बराचसा खंड पडला. परंतु मी भराडे मॅडमच्या ज्ञानरचनावाद या पद्धतीनं सर्व मुलांना शिकवल्यामुळं अगदी कोरोना काळात देखील पहिली ते चौथीपर्यंत 2018 ते 2023पर्यंत 22पर्यंत मी 5 वर्ष मी एकटी शिक्षिका शाळेवर होते. माझी शाळा समानीकरणात गेलेली होती. मी शाळेवर एकटी असून लॉकडाऊन असून माझे वर्ग 100% प्रगत होते. हे कशामुळे शक्य झालं? ज्ञानरचनावाद प्लस गटाध्ययन पद्धती. गटाध्ययन पद्धती काय आहे हे मी सांगेल समजावून. फक्त मला सांगायचं काय की तुम्ही देखील सर्व पालकांनी देखील विश्वास ठेवा की प्रत्येक मूल शिकू शकतं. आता प्रत्येक मूल शिकू शकतं म्हणजे प्रत्येकाची शिकण्याची गती समान आहे का? तर नाही. शौर्य, तू इकडे ये. हा काही व्हिडिओमध्ये यांनी देखील वाचनपाठ वाचन केलेले आहे. याचं मला सांगायचंय काय, हा विद्यार्थी माझा आत्ता या वर्षी दुसरीत आहे. हा गेल्या वर्षी पहिलीत होता, पण ह्याची शिकण्याची गती थोडी कमी आहे. मग आम्ही काय केलं, गेल्या वर्षी फक्त ह्याला काय सांगितलं, तू शाळेत ये, नुसता बस, तुला जे लिहू वाटते कानावर तुझ्या सगळं पडू दे. त्याला जे लिहू वाटते ते लिहून दिलं, जे वाचू वाटते ते वाचून दिलं. पण गेल्या वर्षी ह्याच्या डोक्यात अगदी जास्ती काही शिरत नव्हतं, म्हणजे त्याची थोडी गती शिकण्याची कमी आहे. मग आता आम्ही काय केलं, यावर्षी तो दुसरीत गेला ना, गेल्या वर्षभर हा फक्त पहिलीमध्ये बसला, जे काही वाटत होतं तो लिहित होता, थोडा लहानही होता वयाने, त्यामुळं पण त्याला थोडासा त्रास होत होता. मग आता ह्या वर्षी तो दुसरीत आहे. आम्ही यावर्षी परत त्याला इयत्ता पहिलीत, नाव दुसरीतच आहे परंतु पहिलीत बसवले. आणि तुमच्या माहितीसाठी सांगते, ह्याची प्रगती देखील आत्ता अतिशय छान चालू आहे. तो अतिशय सुंदर वाचन आणि लेखन करत आहे. श्रावणी, तू इकडे ये. म्हणजे मला सांगायचं आहे काय की प्रत्येक मूल शिकू शकतं, यावर तुम्ही देखील विश्वास ठेवा. हा खूप छान शिकतोय. आता ही आमची श्रावणी विद्यार्थिनी आहे. ही आता इयत्ता चौथीत आहे. गेल्या वर्षी तिसरीत असताना सतत वारंवार शाळा बुडवायची, सतत मामाच्या गावाला जायची. मग शाळेत नाही आल्यानंतर अभ्यास येणारच नाही ना. पण याचा परिणाम काय झाला, सतत शाळा बुडवण्यामुळं हिला इयत्ता तिसरीत असताना काहीही वाचन आणि काहीही लेखन येत नव्हतं. मग गेल्या वर्षी ही तिसरीत असून सुद्धा, नाव हिचं तिसरीतच, परंतु गेल्या वर्षी हिला देखील मी पहिलीत बसवलं. पण याचा फायदा असा झाला, हिला देखील मी अक्षरगट 1 ते 9 व्यवस्थित शिकवले. गणिताच्या भाषांमधून ज्या काही गणिताच्या क्रिया आहेत त्या सगळ्या शिकवल्या. आणि गेल्या वर्षी डिसेंबर नंतर ती होती तिसरीमध्ये, बसत होती पहिलीमध्ये. मग गेल्या वर्षी तिसरी डिसेंबरपासून ही इयत्ता तिसरीमध्ये हिला ट्रान्सफर केलं. आत्ता सध्या ती इयत्ता चौथीत आहे ना, ती चौथीच्याच वर्गात बसते. आणि मला सांगायला अतिशय आनंद होतो किंवा मला स्वतःला आनंद वाटतो की ह्या मुलीला म्हणजे इयत्ता तिसरीत असताना पहिलीत बसवत असून तिला तिच्या वर्गाच्या पातळीपर्यंत मी पोहोचू शकले, याचा मला खूप आनंद आहे. आत्ता ती इयत्ता चौथीत बसते. ती गणिताच्या गुणाकार, भागाकार, बेरीज आणि वजाबाकी अगदी सर्व क्रिया खूप सुंदररित्या करते. कोटीपर्यंतच्या संख्या वाचते, भागाकार 2 अंकी करते, गुणाकार 2 अंकी करते आणि बेरीज वजाबाकी तर अगदी कोटीपर्यंत करते. हे कशामुळे शक्य झालं? ठीक आहे, तू बस. मला याच्यातून सांगायचंच काय आहे की प्रत्येक मूल शिकू शकतं, यावरती सर्व पालकांनी विश्वास ठेवा. आमच्या सर्व शिक्षकांचा तर विश्वास असतोच, माझे सर्व शिक्षक बंधू भगिनी सर्वांचा विश्वास आहे प्रत्येक मुलं शिकू शकतं. पण याच्यासाठी महत्त्वाचं काय माहिती का, पालकांची शिक्षकांना साथ लाभली पाहिजे. विशेषतः इयत्ता पहिलीला जेव्हा आपण शिकवत असतो, आपलं स्वतःचं मूल जेव्हा इयत्ता पहिलीत जातं, पालकांनी व्यवस्थित आहे का, आपलं मूल पहिलीत गेल्यानंतर एक वर्ष शिक्षक जे काही शाळेमध्ये घेत आहेत, जे काही शिकवत आहेत, याच्यासोबत याचा सराव तुम्ही घरी घ्या. पहिलीतलं मूल कधी शिकणार आहे, जेवढा जास्तीत जास्त सराव होईल तेवढं पहिलीतलं मूल लवकर शिकणार आहे. कोणी लवकर शिकेल, कोणी उशिरा शिकेल, कोणाच्या लवकर लक्षात येईल, कोणाच्या उशिरा लक्षात येईल, पण ते मूल शिकणार हे मात्र नक्की आहे. ह्याच्यासाठी महत्त्वाचं काय आहे की पालकांची शिक्षकांना साथ लाभणं अतिशय गरजेचं आहे. मूल जेव्हा इयत्ता पहिलीत असतं तेव्हा शिक्षक जे काही शिकवतात ते पालकांनी घरी मुलांचा सरावच करून घेतला पाहिजे. जर मूल फक्त शाळेत शिकते आणि घरी जाऊन नुसतं खेळते तर त्या मुलाला काही जमणारच नाही. मुलाची पूर्ण बुद्धी ही कोरी पाटी म्हणून इयत्ता पहिलीत मुलं आलेलं असतं. क्वचित मुलं असतात की जे बऱ्यापैकी घरातून नॉलेज घेऊन आलेले असतात, पण बऱ्यापैकी खेडेगावातली मुलं अशी असतात की त्यांना काही नॉलेज नसतं. ही मुलं कधी पुढे जाणार आहेत? जेव्हा पालक आणि शिक्षक मिळून त्या मुलावर काम करणार आहेत. त्यामुळं इयत्ता पहिलीतल्या मुलांच्या पालकांनी लक्षात ठेवा, तुम्ही शिक्षकांना जेवढी छान साथ द्याल तेवढ्या लवकर तुमची मुलं लवकर शिकतील. आणि दुसरं म्हणजे अक्षरगटांवरती काम करताना अक्षरगट 1, मग मूल पहिलीत असू दे, दुसरीत असू दे, तिसरीत असू दे. समजा आत्ता मी सांगितलं तुम्हाला, आमची श्रावणी सतत शाळा बुडवल्यामुळं मागे राहिली होती. आमचा शौर्य तो खूपच लहान होता, त्याच्या डोक्यात काही शिरतच नव्हतं, त्याच्यामुळं का असेना. किंवा आणखी आमच्या शाळेत एक मुलगा आहे निरंजन म्हणून, तोही आत्ता तिसरीत आहे पण बसतो पहिलीत. तो सांगताना डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की तो गतिमंद आहे, परंतु त्याला देखील आत्ता पहिलीत बसवते. 2 वर्ष त्याच्या डोक्यात काहीही शिरलं नाही, परंतु आत्ता मला त्याच्याबद्दलही सांगायचा आनंद होतो. निरंजनला बोलो, त्याचाही सांगायला इतका आनंद होतो की तो आत्ता अक्षरगट 1 संपूर्ण लिहायला, वाचायला आणि ओळखायला शिकलेला आहे. 1 ते 10 अंक देखील लिहायला, वाचायला, त्याच्यावरच्या सर्व बेरजेच्या वजाबाकीच्या क्रिया करायला शिकलेला आहे. मला वारंवार हेच सांगायचे, तुम्ही सुद्धा ओळखा की आपल्या मुलाची गती कशी आहे आणि त्या गतीनुसारच जावा. अक्षरगट शिकवताना देखील अक्षरगट 1 पूर्ण आल्याशिवाय अक्षरगट 2 कडे अजिबात जायचं नाही. या निरंजन, हा निरंजन आहे, ह्याची शिकण्याची गती सर्वात स्लो आहे, पण याचा अर्थ असा नाही की तो शिकू शकत नाही. प्रत्येक मूल शिकू शकतं यावर विश्वास ठेवून मी याच्यावरती काम केलं. गेल्या वर्षी याला देखील मी पहिलीत बसवलं. गेल्या वर्षी याच्या डोक्यात काही शिरत नव्हतं. पहिलीत असताना तर त्याची गती थोडी कमीच आहे अभ्यासात, परंतु मला सांगायला आनंद होतो की आत्ता आमचा निरंजन अक्षरगट 1 खूप छान वाचायला लिहायला शिकलाय, अक्षरगट 2 मधली अक्षरं ओळखायला शिकलाय, 1 ते 10 अंक देखील वाचायला आणि लिहायला शिकलेला आहे. छान निरंजन, जा तुम्ही देखील या पद्धतीनेच काम करा. विश्वास ठेवा की आपलं मूल शिकू शकतं, प्रत्येक मूल शिकू शकतं. आमच्या भराडे मॅडम सांगतात त्या पद्धतीनं प्रत्येक मूल शिकू शकतं. याच्यावर जर तुम्ही विश्वास ठेवला तर तुमची मुलं सुद्धा योग्य पातळीपर्यंत जातील. किमान ज्या मूल पायाभूत संकल्पना आहेत मुलांच्या, गणिताच्या असू देत किंवा मराठीचं जे बेसिक वाचन लेखन आहे ते तरी मुलांना येऊ शकतं. फक्त या पद्धतीनं जावा आणि अक्षरगट शिकवताना मात्र अक्षरगट 1 आल्याशिवाय अक्षरगट 2 कडे जायचं नाही, अक्षरगट 2 1 आणि 2 आल्याशिवाय अक्षरगट 3 कडे जायचं नाही. आणि जी मुलं अभ्यासात मागं राहिले त्यांना जर तुम्ही अक्षरगटानुसार गेलात, मी तुम्हाला उदाहरणं सुद्धा दिली, निरंजन दाखवला, आमची श्रावणी दाखवली, अक्षरगटांमुळं मी गेल्यामुळं आमची ही मुलं खूप छान वाचायला लिहायला शिकलेली आहेत. त्यामुळं ह्याच्यासुद्धा गणिताचं सुद्धा करताना 1 ते 5 अंक घ्यायचे, हे अंक आल्याशिवाय पुढचा अंक शिकवायचा नाही. परत 1 ते 6 अंक घ्यायचे, 6 अंक झाल्याशिवाय 7 अंकाकडे जायचं नाही. आणि त्या मुलांची गती ओळखा. पालक जे आहेत, शिक्षक तर करतात, आमचे सर्व शिक्षक बांधव छान नॉलेज देतात मुलांना, पण त्यातूनही नवीन लागलेले जे शिक्षक आहेत त्यांच्यासाठी माझ्या सूचना आहेत, तुम्ही नवीन आहात आणि पालकांसाठी तुम्ही मुलांची गती ओळखा, त्यानुसार गट करा. समजा आता काही मुलं खूप शार्प असतात, त्या मुलांचा एक गट करा. काही मुलांची शिकण्याची गती कमी असते, त्यांचा एक गट करा. आणि त्या पद्धतीनं ज्यांची शिकण्याची गती कमी आहे त्यांना ते समजा अक्षरगट 1 वर असतील आणि ज्यांची शिकण्याची गती जास्त आहे ते अक्षरगट 2 वर असतील तर गट पद्धतीनुसार काम करा. ह्यांना अक्षरगट 1च कंटिन्यू करा जोपर्यंत अक्षरगट 1 येत नाही, आणि जे शार्प आहेत त्यांना अक्षरगट 2 3 कडे न्यायला काही हरकत नाही. त्यामुळं पालकांनी जर ही सूचना लक्षात ठेवली तर प्रत्येक मूल शिकू शकतं याचा विश्वास पालकांनाही बसेल. पालकांनी मुलांना जबरदस्ती करू नये, ह्याला येतं तर तुला काय येत नाही, त्याला येतं तर तुला काय येत नाही, असं नसतं. हाताची पाचही बोटं जशी समान नसतात तशी प्रत्येक मुलाची बुद्धिमत्ता समान नसते. फक्त प्रत्येक मूल शिकू शकतं कधी त्याच्या गतीनं ते इथं येणार, त्याच्या गतीनं येणार. त्यामुळं मुलांना त्यांच्या त्यांच्या गतीनं शिकू द्यात, ही माझी सर्व पालकांना विनंती आहे. माझे असेच नवनवीन सर्व व्हिडिओ पाहत राहा आणि तुम्ही मला सर्वांनी अतिशय सुंदर रिस्पॉन्स दिला. मी अक्षरगट 9 आत्ता 2 व्हिडिओ झालेले आहेत. अक्षरगट 3चा व्हिडिओ पण मी लवकरच अपलोड करते आणि सर्वांनी मला इतका सुंदर प्रतिसाद दिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार.